सारख्या कामास आहे, तुला बाकीच्यांची कुणाची गरज नाही. आम्ही शांत होतो नाही, तुला कुठला बाहेर धावत नाही. अरे माझा सगळा जन्म बिहारलाच झाला रे बाळा. मी सगळं दुकानदारच आहे आणि माझा जन्म बिहारला झाला. ही भांडणं पोलीस तुला जर एवढीच माझं मस्ती आली असेल तर तू सांग कुठे यायचं. तिथं पट्ट्या नाही आला तर नाव सांगत नाही. अरे तो एकदा मागं हाक मारली होतीस, माझ्या भाऊजीच्या कानाखाली मारले तर तुझ्या पट्ट्या पोलीस स्टेशन चौकात आलता, तर तू तिथून पळून गेलास माझ्या अंगावर गाडी घालून, माझ्या अंगावर गाडी घालून पळून गेलास. तू एवढं नालायक आहेस.
आज मी सर्वजण आमदार गोपीचंद पडळकर यांच्या निषेधासाठी इथं जमलेलो आहे. खरं तर कालचं वक्तव्य नाही, वारंवार माननीय जयंत पाटील साहेब व कैलासवासी राजाराम बापू पाटील यांच्यावर वारंवार खालच्या स्तराची टीका करणे हे त्यांनी एकच अजेंडा बहुतेक स्वीकारलेला आहे. त्यासाठी मी प्रथम विचारणार आहे की भाजप, आर एस एस आणि फडणवीस मुख्यमंत्री त्यांना हे मान्य आहे का? त्यांना हे जर मान्य असेल मग चालू दे, आम्ही पण लढाई चालू ठेवतो. जर मान्य नसेल तर त्याचा ताबडतोब त्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. साधी गोष्ट यांच्या लक्षात येत नाही. माननीय कैलासवासी राजाराम बापू पाटील हे जनता द जनता पक्षाचे अध्यक्ष होते. त्यांच्याबरोबर वाजपेयी साहेब असतील, असू आडवाणी असतील, गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील, या लोकांनी त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. आणि हा माणूस भाजपचा माणूस त्यांच्यावर टीका करतो, लाजास्पद आहे. तर माझी देवेंद्रजी फडणवीस यांना मागणी आहे की त्यांचा राजीनामा ताबडतोब घ्यावा, अन्यथा जनता किंवा सर्वांना, तुम्हाला भाजपवाल्यांना, आर एस एसवाल्यांना हे मान्य आहे असं आम्ही गृहीत धरू.